हर्षद, शाळेत कोण नाही जायचं तुला? हां हां हां, मॅडम मारत्या बळजबरीच का? तुला अभ्यास करायचं जीवावर आलं नाही, मॅडमचं नाव पुढं करतो. मॅडमनं कधी मारलं का तुला? तुला काय काय घेतलं आपण? बॅग घेतली, वॉटर बॅग घेतली, डब्बा घेतला, सायकल घेतली, तरी तुला शाळेत जायचं जीवावर येऊ राहिलं. पण मग शाळेत नाही जात ना तू, सायकल बंद, सगळं बंद.
होय पप्पा.
मी काय म्हणतो, तू सगळं बंद. शाळेत जायचं जीवावर आला ना तुझ्या, तुझं सगळं बंद. तुला फोन पण नाही आणि सायकल नाही, काहीच नाही.
चॉकलेट.
चॉकलेट नाही तर कॅडबरी नाही.
मग चिप्स.
काहीच नाही, लाईक सगळं बंद. जेव्हा शाळा जाशील तेव्हा सगळं घेऊन जातो तुला. हम्म.
नाही जायचं.
मग जाय तो. चॉकलेट नाही, कॅडबरी नाही, मोबाईल नाही, सायकल नाही, काहीच नाही.
मग तिथं बस ना.
हम्म.
बस नाही इथं.
नाही नाही, तो सगळं बंद आता.
हो का?
हम्म. शाळेत जाशील का मग?
नाही.
नाहीच?
नाही.
मग फोन पण बंद, सायकल बंद, सगळंच बंद.
हो का?
हम्म.